फिरल्यावर ह्या लोकांना काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला? पण मस्ती नको मला इकडे काळे.
जातीय तेढ निर्माण करून दंगली घडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या आमदार नितेश राणेंवर कारवाई करण्याची मागणी. बेताल वक्तव्य व पोलिसांना एकेरी भाषा वापरल्यामुळे आमदार नितेश राणे अडचणीत येण्याची शक्यता. मागील काही दिवसांपूर्वी इसाने कांबळे मोहल्ला येथे गोवंशाची हत्या करण्यात आली होती. याचे पडसाद जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभर उमटले होते. या प्रकरणी Mahad M I D C पोलिसांनी रीतसर गुन्हा दाखल करून आतापर्यंत अकरा आरोपींना अटक केली आहे. या घटनेचा जाब विचारण्याकरिता आमदार नितेश राणे यांनी एकोणीस जून रोजी रात्री Mahad M I D C police ठाण्यामध्ये दोन धर्मामध्ये वाद होतील असे बेताल वक्तव्य करून पोलिसांनाही एकेरी भाषेची वागणूक दिली होती. संपूर्ण राज्यामध्ये हा चर्चेचा विषय बनला असून आमदार नितेश राणे यांच्याविरुद्ध वंचित बहुजन आघाडी आक्रमक होताना दिसत आहे. नितेश राणे यांनी बेताल वक्तव्य करून दोन धर्मामध्ये वाद व दंगली घडवण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे नितेश राणे यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी महाड शहर पोलीस ठाणे येथे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. आमदार नितेश राणे यांच्यावर त्वरित कारवाई न केल्यास वंचित बहुजन आघाडीकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Rane यांनी येऊन या ठिकाणी भडकाऊ भाषण करून दोन्ही समाजामध्ये तेढ कशी निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य निर्माण केलेलं आहे. आम्ही समग्र जनता शांततेच्या मार्गाने जात असताना अशा प्रकारचं वातावरण जर गढूळ करण्याचा प्रयत्न जर करत असतील तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राणे यांचा जाहीर आम्ही निषेध करत आहोत. आणि या संदर्भामध्ये रायगड जिल्ह्याच्या स्थानिक आमदार असतील, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, त्यांनी शांतता प्रस्थापित व्हावी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि शांतता भंग होऊ नये म्हणून आम्ही रायगड जिल्ह्याच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज या पोलीस स्टेशनला निवेदन सादर केलेलं आहे.
आम्ही वंचितच्या वतीनं महाड शहर पोलीस स्टेशन आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि जो हा काय महाड शहरामध्ये गोंधळ हा चाललेला आहे, जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न जो करणार आहात आणि त्याला लगाम लागली पाहिजे. तर पोलीस शासना पोलीस प्रशासनाकडून आम्हाला काही अंचित नाही, त्यांनी त्यांची कारवाई थेट केलेली आहे. परंतु एक लोकप्रतिनिधी असून असा जो प्रचार करतात हे महाड क्रांतीभूमीला शोभण्यासारखं नाही आहे. आणि एवढंच मी बोलतो की त्यांनी या संदर्भात कुठल्याही कारवाई करता वेळी अगोदर विचार करावा की ही महाड क्रांतीभूमी आहे, इथे आंबेडकरी चळवळ आहे, शिवछत्रपतींची चळवळ आहे आणि अशा चळवळीमध्ये बांधा आणण्याचं काम त्यांनी करू नये. आणि जर तसं करायचं असेल पोलीस प्रशासनाला जर धमक्या देत आहेत की दोन दिवस बाजूला हटा, आम्ही त्यांना सांगतो म्हातारी माणसं की या आमच्या समोर वंचित सोडणार नाही तुम्हाला, एवढं बोलून त्यांनी त्यांना त्याच्या मी इथे थांबतो.
जय शिवराय, जय भीम. ईशान्य कांबळे येथे जो काही गोहत्येचा विषय झाला त्या संदर्भात य- येथील स्थानिक अ, पोलीस प्रशासनाने दखल घेऊन वेगवेगळ्या लोकांवरती गुन्हे नोंद केले असताना देखील आमदार नितेश राणे यांनी Mahad M I D C police स्टेशनमध्ये येऊन जे काही वक्तव्य किंवा दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा चर्चेला उधाण निर्माण करून दिलं आणि संपूर्ण समाजात तेढ निर्माण होईल अशी चिथावणीखोर भाषण नितेश राणे साहेबांनी इथे येऊन केलेलं आहे. इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असू देत, इथला स्थानिक अ, समाज, फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा समाज, महाड ही क्रांतीभूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती दहन करून, चौदा दल सत्याग्रह करून वेगवेगळ्या क्रांती या भूमीत झालेल्या आहेत आणि या भूमीला कुठेतरी डाग लावण्यासाठी नितेश राणे इथे येऊन काहीतरी दंगा घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. जय भीम.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.